आमची मागणी सरकारकडे अशी आहे की तुम्ही आमची शिफारस पाठवून आमची फसवणूक करू नका. तुम्ही आम्हाला मध्य प्रदेश सरकारनं गोंड गोवारीच्या बाबतीमध्ये आणि बिहार सरकारनं लोहार आणि लोहाराच्या बाबतीमध्ये जो अध्यादेश कलेक्टरांना काढला तो अध्यादेश महाराष्ट्र सरकारनं या राज्यातल्या छत्तीस जिल्हाधिकाऱ्यांना काढावा आणि त्यामध्ये मराठीमध्ये याला धनगर म्हणावं आणि इंग्रजीमध्ये त्याला धनगड म्हणावं आणि हे कायद्यातून आहे. एकोणीसशे छप्पनला पाटसकरांचं एक राज्यसभेतलं बिल आहे आणि त्या बिलामध्ये त्या त्या राज्यामध्ये एस सी आणि एस टीच्या सवलती त्या त्या जमातीला मिळतात का मिळत नाहीत याची सर्व खातरजमा ही त्या त्या राज्याच्या प्रमुखांनी करावी आणि जर तिथं काही काना मात्रा वेलांटी उकार किंवा एखाद्या शब्दामधलं अक्षराची चूक झाली असेल तर ती दुरुस्त करावीत, त्यांना सुविधा लागू कराव्यात आणि फक्त त्याची माहिती केंद्राकडे द्यावी. असं असताना हे सरकार आम्ही एक पॉझिटिव्ह रिपोर्ट केंद्राकडे पाठवायच्या विचारात आहे. काही धनगर समाजाचे नेते आम्ही शिफारस पाठवतो म्हणतायत, ही धनगर समाजाची फसवणूक आहे. म्हणून आम्ही उद्यापासून नरेंद्र मोदी आता लोकसभेची निवडणूक आल्यामुळं राज्याच्या दौऱ्यावरती येत आहेत, वचनपूर्तीचे कार्यक्रम ते महाराष्ट्रभर घ्यायचं त्यांचं नियोजन आहे. उद्या त्यांचा स्मार्ट सिटीच्या बाबतीतला सोलापूरमधला कार्यक्रम वचनपूर्तीचा कार्यक्रम आहे. धनगर समाजाला दिलेल्या वचनपूर्तीचं काय? आमची अगोदर वचनपूर्ती करा आणि मग तुम्ही महाराष्ट्रामध्ये सभेला या. महाराष्ट्रातल्या धनगरांनी आजपासून ठरवलंय, जेवढ्या जेवढ्या सभा या महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या पूर्वी त्यांच्या होतील त्या सगळ्या सभेवरती धनगर समाजानं बहिष्कार घालायचा आहे. आणि आमचं एक घोषवाक्य आहे, महाराष्ट्रातील धनगरांची एकच हाक, नरेंद्र मोदी गो बॅक. महाराष्ट्रातील धनगरांची एकच हाक, नरेंद्र मोदी गो बॅक. जोपर्यंत तुम्ही धनगरांना एस टीचा दाखला देत नाही तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये फिरकायचं नाही, यांच्या कुठल्याही सभा यशस्वी होणार नाहीत. कारण धनगर समाज दोन हजार चौदाला भाजप बरोबर होता, शिवसेनेबरोबर युतीबरोबर होता, म्हणून तुम्हाला इथून जागा मिळालेल्या आहेत. जर तुम्ही आम्हाला सर्टिफिकेट दिलं नाही तर तुमचं या राज्यामधून एकही खासदार निवडून जाऊ देणार नाही, असं आमच्या समाजानं ठरवलेलं आहे. आमच्या तिथल्याही पदाधिकाऱ्यांनी तिथं बैठका घेतलेल्या आहेत. सगळ्या धनगर समाजाच्या लोकांना सांगितलं की सोलापूर जिल्हा हा प्रचंड धनगर समाजाचा मतदारसंघ आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये जवळजवळ सहा ते सात लाख धनगर समाज आहे. जेवढ्या जेवढ्या जिथं सभा असतील, जेवढे जेवढे आमचे पदाधिकारी भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत त्यांनी या सभेवरती बहिष्कार घातलेला आहे. आणि जी काही लोक सभेमध्ये जातील ते तिथं वेगवेगळ्या पद्धतीनं निदर्शनं करतील, काही काळे झेंडे दाखवतील, काही वेगवेगळ्या पद्धतीनं ते लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन निश्चितपणे करतील. याची दखल भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं घ्यावी आणि आमची जी फसवणूक करताय, आम्ही जे म्हणतोय त्या पद्धतीनं आम्हाला चार ओळीचं पत्र काढायचं आहे. धनगर समाजाचं आरक्षण देण्याची प्रक्रिया इतकी सोपी आहे आणि ती कायद्यात नाही, त्याला काहीतरी मोठं काहीतरी आम्ही करतोय आणि धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये फार मोठी काहीतरी प्रक्रिया करायची आहे. हे जे सांगितलं जातंय राज्यामध्ये सरकारच्या वतीनं, हे शंभर टक्के चुकीचं आहे. एखाद्या नवीन जमातीचा समावेश एस सी आणि एस टीमध्ये करायचा असेल तर ती प्रक्रिया आहे. एखाद्या संविधानिक संस्थेची नेमणूक करणं, त्याच्या चाली रीती रूढी परंपरा देवदेवता बघणे आणि त्याचा अहवाल करून केंद्राकडे पाठवणे, मग तो आर जी एकडे जाईल, मग तो एस टी कमिशनकडे जाईल, मग तो संसदेत, लोकसभेत आणि राज्यसभेत जाईल. धनगर ऑलरेडी यामध्ये असल्यामुळं आम्हाला सर्टिफिकेट पाहिजे आणि त्याशिवाय आम्ही कुठल्याही भारतीय जनता पार्टीच्या कार्यक्रमामध्ये धनगर समाज सहभाग घेणार नाही आणि जिथं जिथं शक्य आहे तिथं तिथं धनगर समाजाचे कार्यकर्ते या कार्यक्रमाला विरोध करतील. सरकार दोन्ही समाजाची फसवणूक करतंय. मराठा समाजाचं आरक्षण हे केंद्राकडे पाठवून मराठा समाजाला द्यायला पाहिजे होतं आणि ते तसं करत नाही, ते राज्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण देत आहे. हे फसवणूक आहे. उद्या केंद्रातली एखादी जाहिरात निघाली, मराठा समाजानं फॉर्म कुठून भरायचा? जे धनगरांच्या बाबतीमध्ये एकोणीसशे एकोणनव्वदला N T one, N T two, N T three जे ओबीसीमध्ये बायफर्गेशन झालं, ही शंभर टक्के चूक होती. हे घटनेला अनुसरून नाही आहे. तशा पद्धतीची चूक आज मराठा समाजाच्या बाबतीमध्ये सरकार करताय. मराठा समाजाचं आरक्षण हे केंद्राकडे पाठवायला पाहिजे होतं आणि धनगर समाजाचं आरक्षण इथं करायला पाहिजे. हे अजब सरकार की गजब कहाणी आहे. जिथं राज्यामध्ये धनगरांना देता येतंय त्यांना केंद्राकडे पाठवतो म्हणतोय आणि जिथं मराठ्यांना केंद्रामधनं मंजूर करून द्यायला पाहिजे होतं त्यांना राज्यामध्ये देतंय. हे धनगरांना सगळ्या माहीत आहे. आमचं केंद्राकडे पाठवायची अजिबात गरज नाही. ते चार ओळीचं पत्र त्यांनी काढावं, मग कोण कोर्टात जाईल हे अमकं तमकं ते आम्ही बघून घेऊ ना. जो धनगड आहे तो कोर्टामध्ये जाईल, जो या देशाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये नाही आहे. त्यामुळं धनगर समाजाचं आरक्षण हे देण्याची ह्यांची मानसिकता नाही. यांना फक्त धनगरांची फसवणूक करायचं आहे आणि मतापुरता नुसता धनगर समाजाचा वापर करायचा आहे. आमच्या समाजातले कोणी नेते जर शिफारस पाठवूया म्हणत असतील तर ते शंभर टक्के चुकीचं आहे. त्यांनी या अशा गोष्टीवरती विश्वास ठेवू नये. आरक्षण देण्याची प्रक्रिया राज्य सरकारच्या हातामध्ये आहे आणि ते कायद्यानुसार आहे आणि त्याची सगळी कागदपत्र आम्ही सरकारला दिलेली आहेत. नाही आहे ना, आता आमची भूमिका कोणाच्या मुख्यमंत्र्यांच्या विरोधातच आहे ना. आमची एवढे आंदोलनं आहेत, आमचे सगळे मोर्चे आहेत किंवा आमचा आक्षेप आहे ते मुख्यमंत्री जबाबदार धरूनच आहे ना. आम्हाला शब्दच मुख्यमंत्री महोदयांनी दिला होता ना, त्यांच्या विरोधातच एवढं आम्ही राज्यभर रान पेटवतोय. एक्क्याण्णव सभाचं नियोजन केलंय, त्यातल्या पंचवीस सभा झालेत. आम्ही भारतीय जनता पार्टीला मतदान देऊ नका अशी बिरोबाची शपथ समाजाला घालतोय. आता ह्याच्यापेक्षा आणि काय असतं?